नमस्कार, आज आपण आळूच्या पानांचं फतफतं किंवा भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी मिठाच्या पाण्याने आळूची पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर बारीक कट करून घ्यायची. दांड्या देखील आपण कोवळ्या ज्या आहेत त्या दांड्या कट करून घेतल्या. त्यानंतर कुकरच्या खणामध्ये एक छोटी वाटी हरभरा डाळ आणि त्याच वाटीने एक वाटी शेंगदाणे आपण घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे आणि डाळ आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर बारीक कट केलेली आळूची पानं आपण यात घालून घेऊ आणि त्याचबरोबर ज्या दांड्या आहेत पानांच्या त्यासुद्धा आपण बारीक कट करून घेतल्या. आता जाडसर दांड्या असतील तर त्याची आपण वरची जी साल असते ती काढून मग आतला गाभा बारीक कट करून यात घालायचा असतो. आता ही भाजी शिजण्यासाठी पुरेसं पाणी आपण यात घातलं आहे आणि आता कुकरला दोन ते तीन शिट्ट्या देऊन घेणार आहोत. तर आपली भाजी छान शिजलेली आहे. आता एक ते दोन चमचे आपण बेसन पीठ यात घातलेलं आहे आणि भाजी छान हटून घेतलेली आहे किंवा घोटून घेतलेली आहे. आता फोडणीसाठी गॅसवर कढई ठेवून आपण तेल घातलं आहे कढईमध्ये. तेलाचं प्रमाण कमी अधिक आपल्या आवडीप्रमाणे घाला. फोडणीला आपण यात एक चमचाभर मोहरी घातली. मोहरी छान तडतडली. आता एक चमचा जिरं घातलं आहे. जिरं छान फुलतंय. त्यात आपण त्यानंतर यात आपण तीन चार हिरव्या मिरच्या कट करून घालू आणि यात घालणार आहोत आपण कढीपत्ता. त्यानंतर दहा बारा लसूण पाकळ्यांचा आपण थोडासा ठेचून त्या घातलेल्या आहेत. आणि आता ही फोडणी छान खमंग होऊ द्यायची आहे. हलकासा रंग बदलला की आपण त्यात थोडीशी हळद आणि चवीनुसार लाल तिखट घालत आहोत. छान आता ही फोडणी परतून घ्यायची आहे. आणि आता यात आपण जी घोटून घेतलेली भाजी आहे अळूची तर ती घालूया. आणि भाजी शिजल्यानंतर जे पाणी होतं वरती तर ते पाणीसुद्धा आपल्याला किती भाजी दाटसर किंवा पातळसर पाहिजे त्यानुसार आपण ते पाणीसुद्धा यात घालून घेतलेलं आहे. हवं असेल तर आपण दुसरं पाणी यात अजून घातलं तरी चालेल. तर आपली ही भाजी आपण छान मिक्स करून घेऊ आणि भाजीमध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालूया. आता याचा जो घसा खवखवतो त्यासाठी आपल्याला यात चिंचेचा कोळ घालायचा आहे. तर आता हा चिंचेचा कोळ आपण यात घालून घेणार आहोत आणि अगदी थोडंसं यात आपण गूळ घातला आहे, त्यामुळे आंबट गोड अशी छान चव या भाजीची होते. झाकण ठेवून एक उकळी आणून घेतली आणि आपली ही भाजी खाण्यासाठी अगदी आता रेडी झालेली आहे. आपण ही भात, भाकरी, पोळी सोबत ही भाजी सर्व करू शकतो. तर ही रेसिपी आपल्याला कशी वाटली ते नक्की कळवा आणि आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.